गोकुळ अष्टमीच्या अष्टमीच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांना आधी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज भारत देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आणि या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मला तुमच्यामध्ये यायला मिळालं आणि त्याचं निमित्त आपल्या गाजदीपूरच्या रस्त्याचं भूमिपूजन. खरं तर मला आठवतं की दोन हजार पाच किंवा सहाची जी काही निवडणूक होती, माझ्या लक्षात नाही, सातची असेल बहुतेक, या सातच्या निवडणुकीमध्ये माझा निसटता विजय झाला, निसटता म्हणता येईल त्याला. आणि तो निसटता विजय करण्यामध्ये गाजदीपूरचा वाटा अत्यंत मोठा होता आणि म्हणून मला जिल्हा परिषदला उपाध्यक्ष म्हणून काम करता आलं. हे मी कृतज्ञ माणूस नाही, कृतज्ञ माणूस आहे, हे मी माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून त्याच्यानंतर वनमंत्री नामदार बबनरावजी पाचपुते साहेब यांच्या माध्यमातून वन खात्याची कुठलीही परवानगी नव्हती. गावामध्ये माझा सत्काराचा कार्यक्रम होता वडगाव सावताळमध्ये, तुम्हीच पेढे तुला ठेवलेली होती आणि मी त्यावेळेस सांगितलं की आपण वन खात्याची परवानगी न घेताच हा रस्ता सुरू करू. त्यावेळेस जरा ताकद होती, कारण वनमंत्रीच बरोबर होते, त्याच्यामुळं घाबरायचं काही कारण नव्हतं आणि लगेच तो रस्ता आपण त्यावेळेस जेवढा शक्य तेवढा केला. नंतरच्या काळामध्ये माझ्याकडे कुठली सत्ता राहिली नाही, आजही नाही. आजही मी सत्तेच्या बाहेरच आहे, नुसतं सत्तेमध्ये सामील आहे, परंतु कुठलंही पद, जसं राजूनी सांगितलं की पाटील तुम्ही ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाहीत, खरंच नाहीये. पण माझ्या पाठीमागं जर कोणी आहे तर मागं कोण हो? मूर्ती कोणाची मागं? हनुमंतांची मूर्ती. परमेश्वर माझ्या पाठीमागं आहे. मी जे जे काही माझ्या मनामध्ये चिंतलं, मी जे जे काही करण्याचा मनापासून प्रयत्न केला तो परमेश्वराने साकार केला. म्हणून मला माझे वडील स्वर्गीय आमदार वसंतराव दादा नेहमी सांगायचे की आपल्याला आयुष्यामध्ये काही मिळो न मिळो, परंतु जनतेच्या सेवेमध्ये अखंड आपण सगळ्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत राहायचंय. काय मिळणार नाही मिळणार ते आपण परमेश्वरावर सोडून देऊ. आज गाजदीपूरच्या बाबतीमध्ये मला एकच सांगायचंय की तुमच्या शाळा खोल्या देखील, राजेंद्र तुम्हाला आठवत असेल की शाळा खोल्या देखील आपण दिल्या. त्याचबरोबर आता खंडू तू एक बंधारा मागितला, मी इथे एक बंधारा सुद्धा सातकर पाटील ज्यावेळेस होते त्यावेळेस मी दिला. आज मला सातकर पाटलांची मनापासून आठवण येते, त्यांना मी श्रद्धांजली माझ्या कुटुंबाच्या वतीने वाहत असताना गावामध्ये एखादा असा माणूस लागतो की जो वरिष्ठ पातळीपर्यंत जाऊन आपल्या गावामध्ये काय समस्या आहेत, मग ती कधी डीपीची समस्या असेल, ती कधी पाझर तलावाची समस्या असेल, ती कधी शाळेची समस्या असेल, ती कधी रस्त्याची समस्या असेल, या समस्या मांडणारा एखादं माध्यम हे गावामधून लागतं. आणि सातकर पाटलांचा एवढा दबदबा आणि एवढा दबाव माझ्यावर देखील होता की एकदा झेडपीमध्ये पाच पंचवीस लोक घेऊन सातकर पाटील माझ्यासमोर येऊन बसले आणि ते म्हणले आम्हाला शिक्षक दिल्याशिवाय मी काही इथून उठणार नाही. त्यांना मी म्हणलो आता जरा अवघड परिस्थिती आहे, शिक्षक कमी आहेत, मला माहित नाही म्हणले, द्यावंच लागेल. रविवारी शिक्षण अधिकारी माझ्या ऑफिसला आले, त्यांच्याकडून ऑर्डर घेऊन इथं शिक्षक हजर केला, हे मला आज आठवतं. ही माणसं सुद्धा फार महत्वाची असतात काम करत असताना. आज जसं आता काय हा उपोषणाला बसणार यांनी नोटीस दिली, मला आला नोटीसचा फोन, म्हणले शिवा उपोषणाला बसणार आहे. मी मनात म्हणलं जरा बसू द्यावं ह्याला दोन तीन दिवस, पण नंतर मग म्हणलं नको, परत कमी बिमी झाली तब्येत तर कड गडबड होईल त्याची. परंतु राजेंद्र असेल, कर्ण असेल, शिवा असतील, ह्यांनी मला सांगितलं का पाटील आम्हाला काही बाकीचं माहीत नाही, आम्ही व्यक्तिगत तुम्हाला काही मागत नाही, परंतु या वाढीसाठी आपल्याला तिथं रस्ता देणं खूप गरजेचं आहे. आता मी त्यांना म्हटलं की बाबा माझ्याकडे काही कुठलं काही पद नाही, सत्ता नाही, ते म्हणे तुम्ही सगळं करू शकता, बाकी आम्हाला काही सांगू नका. म्हणलं ठीक आहे, कधी करायचं? ते म्हणे पंधरा ऑगस्ट. म्हणलं येतो पंधरा ऑगस्टला. बरं यायचं तर योगेश त्या दिवशी तुम्ही माहिती घ्या, तुमचा नारळ ज्या दिवशी शिवडीचा फुटला त्याच्या दुसऱ्या दिवशी नाही त्याच दिवशी काम सुरू झालं आणि आता ते संपलं पण काम, मान्य अजून म्हणजे डांबरीकरणाचा पट्टा राहिला पण खडीकरण संपलं. तर मी गाजदीपूरच्या लोकांनाही मी आत्ता सांगतो की जो नारळ मी आत्ता फोडलाय ना तो उद्या सकाळी त्याचं काम सुरू होईल. आत्ता रात्रीतून नाही सुरू करू शकत, पण उद्या सकाळी ते काम सुरू होईल आणि येत्या आठ ते पंधरा ते वीस दिवसात ते काम संपून जाईल. आणि त्याच्यानंतरच्या काळात उरलेला सुद्धा रस्ता, त्याच्या काय अडचणी आहेत, मग त्या फॉरेस्टच्या असतील, मग त्या अजून कुठल्या विभागाच्या असतील, त्या मी कशा करायच्या ते माझ्या पद्धतीने बघतो. परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की हा उरलेला रस्ता देखील मी तुम्हाला करून देईन, याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल नाही. आज मला अनेक गोष्टींचा उहापोह या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज राजकारणाची परिस्थिती, दिशा आणि दशा ही सगळी बदलत चाललेली आहे. आज नवीन पिढीला माहित नाही मागच्या माणसांनी काय केलं. मी साधारण आता माझं वय शेहेचाळीस सत्तेचाळीस आहे, विसाव्या वर्षापासून मी समाजकारण आणि राजकारणामध्ये काम करत असताना आता एक नवीन पद्धत सुरू झाली की त्या काळात जो विकास काम करायचा त्याच्या पाठीमागं सगळे लोक उभे राहायचे. आता लोकांच्याच अपेक्षा थोड्याशा बदलत चालल्यात. लोकांना वाटतं की पाटलांनी माझ्या जागरण गोंधळाला यावं, लोकांना वाटतं की पाटलांनी माझ्या नातवाच्या बारशाला यावं, लोकांना वाटतं की मी मी तुमच्या जागरण गोंधळाला येऊ शकत नाही, मी तुमच्या कदाचित एखाद्या घटनेमध्ये सहभाग होऊ शकत नाही, पण एक गोष्ट नक्की सांगतो की तुमच्या जीवनामध्ये जे जे काही अडथळे या दळणवळणाच्या सुविधेमुळे, लाईटच्या सुविधेमुळे होत असतील त्यासाठी मी तिथं उभा आहे. हा शब्द मी तुम्हाला एक मित्र म्हणून देतो. नाही जमणार मला खूप फोटो काढायला, नाही जमणार मला गळ्यात हात घालून सगळ्या फेसबुकला टाकायला, कदाचित ते माझ्यामध्ये नसेल स्किल माझ्यामध्ये ते, पण मी एक गोष्ट नक्की सांगतो की तुमच्या दुःखामधल्या म्हणजे तुमच्या गावातल्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्याच जर आज स्वातंत्र्याचा मी इथं सांगितलं की एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी मनवतोय आणि अजून गाजदीपूरमध्ये अनेक सुविधा नाहीत, तर ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि आज भिल्ल समाजाच्या बाबतीमध्ये तुम्ही सगळेजण सांगत होतात की या ठिकाणी पन्नास टक्के भिल्ल आहेत आणि पन्नास टक्के भिल्ल असताना जर आज त्यांना जातीचे दाखले आहेत का नाही मला माहित नाहीत, आहेत का दाखले? सगळ्यांना आहेत, पंचवीस टक्के लोकांना. मी माझं असं मत आहे की तुमच्यामधूनच एखाद्या तरुणाने, अंकुश तुम्ही असाल किंवा अजून तुमच्यापैकी कोण जर पुढे येत असेल या संदर्भात, तर जसं ढवळपुरी, जामगाव, माळकूप या सगळ्या आदिवासींच्या लोकांना आम्ही अकोल्यातून जे राजूरचं ऑफिस आहे त्याच्यातून आपण प्रकल्प अधिकाऱ्यांकडनं कधी घरकुलं, कधी व्यक्तिगत लाभाच्या योजना या सगळ्या दिल्यात. कदाचित तुमच्या सगळ्यांना कोणीतरी चुकीचं सांगितलं सांगितलं की याच्यामध्ये जागेची गरज असते. जागेची गरज स्वतःची जरी जागा नसेल तर आपण ती जागा फॉरेस्ट खात्याला मागू शकतो, गायरान मागू शकतो. ते सगळं करण्याची जबाबदारी तुम्ही माझ्यावर द्या. या जेवढे काही भिल्ल वस्तीतले आमचे सगळे भिल्ल बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना माझा एक मित्र म्हणून शब्द आहे की इतर योजनांना शासनाकडे पैसा नाही, परंतु राजूरचा जो उपविभाग आहे म्हणजे आदिवासी उपविभाग याच्यासाठी खूप निधी हा शासनाकडे असतो आणि तुम्ही या प्रवाहामध्ये सामील होण्यासाठी या सगळ्यांनी तुम्ही त्याच्यातल्या गावातल्या एखाद्या तरुण मुलाची निवड करा. एक, दोन, तीन कितीचाही निवड तुम्ही केली तरी चालेल. यांनी फक्त माझ्याशी आणि माझ्या कार्यालयाशी संपर्कात राहायचं. तुमचे कागदपत्र फक्त गोळा करून दिले का पुढचं कसं काम करून आणायचं ते माझ्यावर तुम्ही सोडून द्या. त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची अजिबात चिंता करायचं काही कारण नाही. आज इथं आपण आलोय म्हणजे नुसता रस्ता देऊन मी जाणार नाही, तर तुमच्या भविष्यातल्या सुद्धा सगळ्या वाटा सुकर होतील याचा मी तुम्हाला प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला अत्यंत प्रामाणिकपणे मी या ठिकाणी सांगतो. आज जर घरकुलांसारखी योजना, म्हणजे आम्ही दर शनिवारी मी वासुंद्याला माझा एक जनता दरबार असतो छोटासा, की गावातल्या लोकांच्या काय समस्या आहेत काय नाही. जसं सावताळ बाबांना आपण सगळेजण मानतो, तसं मी दर शनिवारी माझं देखील दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे गावामध्ये, ज्याचा जीर्णोद्धार सुदैवानं माझ्याच हातून झालेला आहे. तर त्याच्यात दर शनिवारी आमच्या गावामध्ये अशीच एक सभा असते आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या काही लोकांच्या समस्या असतात त्या आम्ही सोडवायचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला नाही नगरला यायला जमलं तर शनिवारी मी वासुंद्यामध्ये असतो. तुमचे जे काही कागदपत्र आहेत ते दर शनिवारी कधीही कोणत्याही शनिवारी तुम्ही वासुंद्याला घेऊन आलात तर तिथं निश्चितपणे त्याचं निराकरण करण्याचं काम होईल. आत्तापर्यंत तुम्हाला काय वेदना काय खस्ता खावा लागल्यात हे मी तुमच्या सगळ्यांच्या भाषणावरनं ऐकलं आणि मला आश्चर्य वाटलं की मला मधल्या काळामध्ये मी काही मतांवर बोलणार नाही, मला मतांचं बोलायचं नाही, कारण माणसं ही भोळी असतात राजू. त्यांनी कोणाला मतं दिली म्हणून आपण त्यांच्यावर प्रेम नाही करायचं वगैरे असलं काही मला जमत नाही. मला एकच कळतं की या लोकांनी कधी काळी का होईना कधीतरी एक शिक्की मतदान झावरे पाटील कुटुंबाला केलंय आणि त्याच्यातून उतराई होण्यासाठी भविष्यात तुम्ही काय करणार याची मला अपेक्षाही नाही. ते तुम्ही ठरवायचं, तुमचं देव तुम्हाला काय बुद्धी देईल ते तुम्ही ठरवा. पण मी नक्की तुम्हाला सांगतो या ठिकाणी की जे काही मी तुमच्याशी आज इथं बोललोय, जे काही हितगुज तुमच्याशी केलंय त्याच्यातून मी माघार घेणार नाही. माझ्याकडे काही पद बीत काही नसू द्या, माणसाकडे पद लागतं असं काही नाही. आज मी तुम्हाला सांगतो माझ्या आयुष्यामधले दहा वर्षे वाया गेले. दोन हजार एकोणीसला संधी आली, मध्येच एक बाबा आला, त्यांनी प्रवेश केला, त्याला तिकीट पक्षाने देऊन टाकलं, मी गेलो बाजूला. परत आता चोवीसला संधी आली तर एक जण मला म्हणे की माझं खूप वय झालंय आणि मला आता एवढ्या वेळेस संधी द्या, परत थांबलो मी. पण मी काम करायचं नाही थांबलो, मी पदाच्या पासून वंचित राहिलो परंतु काम करायचं थांबलो नाही. माझ्या वडिलांना मला राजकारणामध्ये अनेक माणसं सहज वापरून त्यांनी आम्हाला सोडून पण दिलं, परंतु आमच्या स्वभावात आजपर्यंत कधी बदल झाला नाही. लोकसेवेच्या जे व्रत आम्ही आमच्या अंगामध्ये घेतले ते मी जिवंत आहे तोपर्यंत चालू ठेवणार आहे. मला माहित नाही माझ्या पदरामध्ये काय वाढलंय, मला पुढचं भविष्य माझं कळत नाही, मला माहित नाही, पण मी भगवद्गीतेमधले आज गोकुळाष्टमी, कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन, कर्म करत राहा, कर्मावर तुझा अधिकार आहे, फळावर तुझा अधिकार नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींमधून मला तुमच्या गाजदीपूरच्या लोकांना एक आधार, एक विश्वास हा द्यायचा आहे की उद्याच्या पासून या गाजदीपूरचं पालकत्व आम्ही स्वीकारतो आणि ज्यावेळेस आम्ही एखादं पालकत्व स्वीकारतो त्यावेळेस त्याच्यातून माघार घेत नसतो. मी मागच्या काळामध्ये मी आत्ताच विचारलं, इथं चेअरमनांना विचारलं, राजूला विचारलं की इथं पाणी योजना झाली, अंकुश तुलाही विचारलं, पाणी योजना झाली मग इथपर्यंत पाणी आलं कसं नाही, हे मला फार मोठा आश्चर्याचा भाग आहे. याच्या इतकं मोठं पाप नाही. राजकारणातल्या दिशा एकमेकाच्या वेगळ्या असू शकतात, विचाराचा प्रवाह वेगळा असू शकतो. तुम्ही सगळेच जण माझ्या विचाराबरोबर राहा असंही मला सांगण्याचा अधिकार नाही, पण मी एक गोष्ट सांगू शकतो की जो पैसा शासनाने गाजदीपूरसाठी खर्च करण्यासाठी दिला तो गाजदीपूरला मिळालाच पाहिजे. तो दुसऱ्याकडे जाऊन उपयोगाचं काही कारण नाही. हा तुमच्यावर केलेला अन्याय आणि हे मोठं पाप आहे असं मी स्वतः समजतो. असं करण्याचं काही कारण कोणी नाही. पाण्याच्या बाबतीमध्ये तर अजिबात नाही. आज मला एका तरुणाने भाषण केलं, मला तुझं नाव लक्षात नाही, संतोष. म्हणजे आज तरुण मुलं सुद्धा बोलायला लागली, त्यांनाही कळायला लागलं की आम्ही एवढ्या सगळ्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये फिरतो आणि फिरत असताना आम्हाला दिसतंय की बाबा सगळे आदिवासी वस्त्या, सगळे धनगर बांधवांच्या वस्त्या या सुधारणा त्यांच्याकडे होत चाललेली आहे. मी आज तुम्हाला सांगतो संतोष की खारवाडी आहे ढवळपुरीची, या खारवाडीमध्ये मी दरवर्षी ते घोड्याच्या शर्यती बोलवतात, पण मी नुसत्या शर्यती करून नाही येत, मी शर्यतीला सुद्धा जातो आणि त्यांनी जे जे काही सभामंडप, त्यांनी जे जे काही रस्ते, त्यांच्या ज्या ज्या वेळेस मेंढपाळांच्या मेंढ्या मेल्यात त्यावेळेस त्यांना नुकसान भरपाई देण्याच्या सहित मी त्या ठिकाणी हजर असतो. मधल्या काळात आपला संपर्क जरा कमी झाला, तुमचं प्रेम थोडंसं झालंच नाही म्हणलं तरी तुम्ही नाकारू नका, जे आहे ते आहे, ती वस्तुस्थिती नाकारता येत नाही. पण ते इतकं घट्ट करा की मला तुमच्या घरातला एक मुलगा समजा, तुमच्या घरातला एक माणूस समजा का आपण पाटलांना सांगायचंय. मी नाही म्हणत शंभर टक्के प्रश्न तुमचे सुटतील, असं कुणीही म्हणू शकत नाही जगामध्ये. तो जो म्हणत असेल तो खोटा आहे असं समजा तुम्ही. मी तुम्ही शंभर प्रश्न सांगितले त्यातले पन्नास प्रश्न सोडवायची जबाबदारी ही माझी. मला इथं आल्यावर तुम्ही आज जे काही अजून काही सांगितलं की पाझर तलावाची जी काही गळतीचा जो विषय तो मी तुम्हाला सांगतो की आता त्या पाझर तलावाला पाणी आहे का?
नाही, आता आता नाही. नाही पाणी.
पाणी नाही आहे.
पाणी नाही.
बरं, आता तो जो पाझर तलावाची जी गळतीचा जो विषय आहे तो मी आपण येतो नेमकं गोदावरी खोऱ्यामध्ये. गोदावरी खोऱ्यामध्ये शासनाने आणि माननीय सुप्रीम कोर्टाने लवाद दाखल केलेला की त्या ठिकाणी आपल्याला कुठलंही काम शासनाच्या योजनेतून करता येत नाही, परंतु एखाद्या कंपनीच्या सी एस आर फंडमधून मी तुम्हाला या तलावाची गळती हिचं काम करून द्यायची जबाबदारी ही माझी असेल. त्याच्यासाठी किती खर्च येऊ द्या त्या कंपनीला मी सांगतो, मला फक्त गरज आहे की तुमच्या सगळ्यांच्या मागणी पत्राची, मग मी ते कंपनीला सांगून आपण तो तलावाची गळतीचा जो काही विषय आहे तो देखील सोडू. वनचराईच्या क्षेत्राच्या बाबत इथं जी काही धनगर बांधवांनी मागणी केली की आम्हाला सात आठ वर्षाच्या चराई क्षेत्रामध्ये देखील चरू दिलं जात नाही, तर या संदर्भात माननीय पालकमंत्री महोदयांशी चर्चा करून मी त्यांच्याकडं वन खात्याची एक बैठक लावण्याची व्यवस्था करतो. त्याच्यामध्ये तुमच्या काही प्रमुख लोकांनी, मग मी तालुक्यातले सगळेच असतील, मग वनकुट्याचे आमचे गाडी ओढचे असतील किंवा गाड्याचा झाप असेल किंवा जेवढे काही धनगर बांधव आहेत, मग डोकीचे काही बांधव आहेत, यांची एकत्रित मिटिंग आपण त्यांच्या समवेत लावू आणि तुमचा वनचराईचा जो काही विषय तो सोडवण्याची देखील जबाबदारी मी या ठिकाणी घेतो. फक्त नवीन रोपांमध्ये त्याच्यात सोडता येणार नाही. म्हणजे मी उगाच काहीतरी पाच वर्षाचे पुढची जी आहेत त्याच्या संदर्भात त्यांनी जर चुकीचं काही कोणी तुमच्याशी वागत असेल, तुम्हाला कोणी त्रास देत असेल, तर त्या त्रास देणारा मी जास्त त्रासिक आहे त्याला माहीत नाही अजून, मी त्यांच्यापेक्षा जास्त त्रास त्यांना देऊ शकतो. त्यामुळे तुम्ही त्याची काही चिंता काही करायचं कारण नाही. कारण शेवटी काही झालं तरी हे सगळं जे काही करतोय आपण याचा केंद्रबिंदू जनता आहे, याचा केंद्रबिंदू माणसं आहेत, माणसांसाठीच हे सगळं आहे. त्यांनाच जर कोणी त्रास देत असेल तर तुमच्या कोणत्याही अधिकाऱ्याला त्या ठिकाणी जाब विचारण्याची ताकद ही माझ्या अंगामध्ये आहे. पद कोणतंही नसू द्या, पाटील तर आहे ना मी, का नाही? त्याला तर ती तर नाही कोणी काढून घेऊ शकत. बऱ्याच जणांनी बरीच कवच कुंडले माझी काढून घेतली, कोणी माझे पद काढून घेतले, कोणी मला भरपूर त्रास दिला, परंतु पाटील की तर मला देवाने दिलेली आहे, तिथं माझ्या अंगामध्ये उपजत आहे, तिथं काही कोणी काढू शकत नाही. आणि तेवढंच पद पुष्कळ झालं मला तुमची सगळ्यांची कामं करायला. त्याची काही काळजी तुम्ही करायचं काही कारण नाही. आज फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की मी इथून गेलो आणि तुम्ही जर पाठपुरावाच नाही केला तर याच्यातून काहीच होणार नाही. काय असतं की मी इथून गेलो, भाषण केलं, तुम्ही उद्या म्हणणार पाटील आले. रस्त्याच्या बाबतीत तर मी तुम्हाला सांगतो, नारळ मी स्वतः फोडलाय, उद्या सकाळी काम होणार, उद्या संध्याकाळपर्यंत माझ्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअपला फोटो येणार का ह्या रस्त्याचं काम असं असं इथपर्यंत झालेलं आहे. एवढा दबाव माझा त्या ठेकेदारावर असतो, त्याची चिंता करू नका. पण आता तुम्ही जो काही जातीच्या दाखल्यांचा विषय काढला, भिल्ल समाजाच्या बाबतीतल्या घरकुलांचा विषय काढला, याच्यासाठी तुम्ही माझ्याशी सातत्यानं मी जे काही कागद मागतो ते तुम्ही मला पुरवले पाहिजेत, त्याशिवाय मी काही करू शकत नाही. हे तर मान्य आहे तुम्हाला, पेपर तर तुम्हाला द्यावा लागतील. आणि जातीच्या दाखल्यांच्या संदर्भात मी मागे ढवळपुरीला एक कॅम्प घेतला होता. पाच हजार जातीचे दाखले आम्ही एकाच कॅम्पमध्ये गोळा केले आणि ते वाटले देखील होते. पळशीला एक कॅम्प घेतला, तो ठाकर समाजासाठी होता. आत्ता मी माझ्या गावामध्ये वासून एक पंधरा वीस दिवस किंवा महिना झाला असेल, महिन्यापूर्वी एक ठाकर समाजासाठी कॅम्प घेतला आणि त्यांचे दोन तीन दिवसात प्रांत साहेबांकडनं दाखले येतील, ते देखील मी वाटतोय. तसंच तुम्हाला जर कॅम्प घ्यायचा असेल एखादा, तुम्ही जे आता मला कुपनची पण अडचण बऱ्याच जणांनी सांगितले की आम्हाला प्रत्येक गोष्टीला पैसे द्यावे लागतात, तर आपण या ठिकाणी जो राजस्व अभियान आहे त्या राजस्व अभियानाचा एक कॅम्प आपण गाजदीपूरमध्ये लगेच मी तहसीलदार मॅडमला सांगतो आणि या ठिकाणी एक राजस्व अभियानाचा कॅम्प या गाजदीपूरमध्ये राबवण्याचा देखील मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. आणि आता काही खूप आश्वासनं देण्याचा माझा स्वभाव नाही.
एक काम असं होतं, काही लोकांना आहे ना आधार कार्ड काढायला एक काहीच पुरावा नाही. म्हणजे
आधार कार्ड काढायला जर पुरावा नसेल तर त्याला ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, तलाठी आणि गावामधला प्रतिष्ठित माणूस यांनी जरी पत्र दिलं हो की आम्ही यांना ओळखतो आणि हे या गावचे आहेत, हे इतक्या वर्षापासून इथं आहेत, तरी त्यांना तो द्यायची व्यवस्था आहे.
ग्रामपंचायत
हे सगळे जे तुम्ही आता प्रश्न सांगितले हे राजस्व अभियानामधून सुटण्याची शंभर टक्के शक्यता नाही तर शंभर टक्के सुटणार आहेत. आणि म्हणून आपण पहिल्यांदा एक कॅम्पच या ठिकाणी घेण्याचा एक लवकरच नियोजन करू आणि तो सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. भिल्ल समाजाच्या लोकांनी देखील त्या दिवशी जे काही पेपर आपल्याकडे असतील तेवढे घेऊन त्या ठिकाणी आलं पाहिजे. नसू द्या एखाद्याकडे काही पेपर, एखादा कागद तर असेल ना, असं कोण माणूस सापडणार आहे की याच्याकडे एकही कागद नाही? का आहेत असे काही?
नाही.
एकही कागद नाही असा कसा माणूस असेल?
असं कसं काय?
असणारच. तर त्यांनी तो
बाहेरून आले कसं काय आधार कार्ड नाही? बाहेर गावाचे असलं कसं काय आधार
खंडू तू तयार करायचे मग ते इकडं नुसतं बडबड करू नको जास्त. तर मी परत एकदा तुमच्या सगळ्यांना एक गोष्ट अतिशय नम्रतेने सांगतो की तुमच्या बाबतीत जे जे काही करता येईल, जेवढी ताकद ईश्वराने आमच्या सगळ्यांच्या अंगामध्ये दिली तेवढी ताकद वापरून या गाजदीपूरला अजून काय काय द्यायचा प्रयत्न आहे तो करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळेजण करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आता भूक लागलेली आहे बऱ्यापैकी, आता बस. हा नाही, काळूचं मी आत्ता तुम्हाला काही शब्द खोटा देऊ शकत नाही. मला वॉटर अकाउंट त्याच्यामध्ये पाहावं लागेल. काळू हे धरण स्वर्गीय वसंतराव झावरे दादांनीच त्यावेळेस उभारलेलं आहे. वास्तविकपणे आपण त्याच वेळेस अजून काळूचं जे पाणी आहे ते पाणी भनगडेवाडीला सुद्धा ते देत नाहीत. भनगडेवाडी ही अगदी काळू जसं तुम्हाला जवळ आहे तसं त्यांनाही जवळ आहे, समजून घ्या. मालकी हक्क तुमचा आहे, परंतु शासनाच्या कुठल्याही गोष्टीवर कोणी मालकी हक्क सांगू शकत नाही. आता उद्या जर तू म्हटलं राजू की शिर्डी शिर्डीवाले जर म्हणले आमचं मंदिर आहे इथं कुणीच यायचं नाही, असं चालत नाही. ती राष्ट्रीय संपत्ती आहे. कुठलंही धरण ही राष्ट्रीय संपत्ती असते. आणि म्हणून मी त्याच्याविषयी एक नक्की सांगतो की पाटबंधारे मंत्री सुदैवाने राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत. मी त्यांच्याशी या संदर्भात पत्र व्यवहार करणार. मी तुम्हाला सांगणार नाही केलेला, पण यश येईल त्या दिवशी तुम्हाला सांगाल की तुमचं काम झालंय. आज बोलण्यात काही मजा नाही. आज खोटं बोलून मी तुमची वेळ मारून नाही नेणार.
मी असा काय उभा राहिलो, नदी मंजूर, डोंगर मंजूर, त्यातला मी माणूस नाही. मला जे वाटतंय, मला जे शक्य आहे तेवढं मी तुम्हाला शब्द देतो. माझ्या जितकं अंथरूण आहे तेवढंच पाय पसरायची माझी सवय आणि म्हणून मी त्याच्या संदर्भात बोलणार. मी माझ्या डायरीत जे लिहिलंय त्याच्यातून बदल होणार नाही. मी ते लिहिणार आणि त्याच्यात परमेश्वराने ठरवलं तर यशही मला मिळेल. फक्त मला प्रयत्न त्याच्यात करू द्या. आणि पुढचाही रस्ता जो काही राहिलाय त्याच्या संदर्भात देखील मी तुम्हाला सांगतो की तुम्ही कोणाच्याही दारामध्ये रस्त्यासाठी जायची गरज नाही. आपण तो कुठून आणायचा तो आणू आणि तो शंभर टक्के पूर्ण करू. हीच मी आदिवासी बांधवांना आणि माझ्या धनगर बांधवांना नम्रतेने सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मी आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो, गोकुळ अष्टमीच्या शुभेच्छा देतो आणि आमच्या सगळ्यांचे दिवंगत नेते, आपले सगळ्यांचे दिवंगत नेते सातकर पाटील, भाऊसाहेब सातकर पाटील यांना भावपूर्ण अशी आदरांजली, त्यांच्या स्मृतीस विनम्र असं अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
तेवढं नवीन बंधारे.